नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. मात्र असे असतानाच आता या मालिकेमध्ये संतोषला अद्दल घडवण्यासाठी एका अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेमध्ये लवकरच आपल्याला अभिनेत्री तेजश्री प्रधानची एंट्री पाहायला मिळणार आहे. झी मराठी वाहिनीवर लवकरच विण दोघातली ही तुटेना ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे आणि या मालिकेच्या निमित्ताने तेजश्रीने आता लक्ष्मी निवास मालिकेत एंट्री घेतलेली आहे. या प्रोमोमध्ये पाहायला मिळते की लक्ष्मी निवास यांच्या दारावरती तेजश्री म्हणजे स्वानंदी आली आहे आणि ती म्हणताना दिसते की मी स्वानंदी सरपोतदार आहे, मी मुंबईवरून आली आहे, आमच्या इथले एका आजी आजोबांची फसवणूक केली आहे, संतोष दळवींनी मला पोलिसांनाही त्यासाठी बोलावं लागले. यावर संतोषसह घरातील सर्वजण घाबरून जातात. मात्र स्वानंदी म्हणताना दिसते की आता जे काही करायचं आहे ते पोलीसच करतील. स्वानंदीमुळे संतोषला घडणार जन्माची अद्दल असं म्हणत झी मराठीने हा प्रोमो शेअर केला आहे. तर लक्ष्मी निवास मालिकेमध्ये स्वानंदी एंट्री होऊन आता ती संतोषला चांगलीच अद्दल घडवताना दिसणार आहे. तर तुमच्या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट करून नक्की सांगा.